नमस्कार, दैनिक जनमतमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ज्या महाराष्ट्रात पोलीसच सुरक्षित नाही किंवा पोलीस ठाणेही सुरक्षित नाही, त्या महाराष्ट्रात सामान्य लोक कशी सुरक्षित राहणार, असा प्रश्न आम्ही दैनिक जनमतच्या माध्यमातून महाराष्ट्राला विचारत आहोत. आणि त्याला कारण देखील तसं आहे. कारण ऐकाल तर धक्का बसेल. नवी मुंबईत नवी मुंबई पोलीस दलाच्या नावावर एक्स म्हणजे आधीचं ट्विटर या सोशल साईटवर बनावट खातं तयार केलं गेलं आहे आणि याची तक्रार खुद पोलिसांनाच करावी लागली आहे. त्यामुळे ऑनलाईन चोर हे पोलिसांवरच शिरजोर झाल्याचं चित्र आहे आणि एक प्रकारे प्रश्नचिन्ह उपस्थित राहतो की पोलीस आणि पोलीस स्टेशनच सुरक्षित नाही तर सामान्य लोक कसे सुरक्षित असणार. दैनिक जनमतच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया की हे प्रकरण आहे काय. त्याआधी दैनिक जनमतच्या या चॅनलला म्हणजे डेली जनमत या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करा. डेली जनमतच्या माध्यमातून जसं आम्ही तुम्हाला सांगितलं की नवी मुंबई पोलीस दलाच्या नावाचे एक्सवर म्हणजे आधीचं ट्विटर या सोशल साईटवर, या सोशल ॲपवर बनावट खाते आहे. नवी मुंबईत मागील 2 वर्षात ऑनलाईन चोरीच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असून या चोरट्यांनी उच्च शिक्षित आणि धनिकांना आपले लक्ष्य केले आहे. कोट्यावधी रुपयांची चोरी असा प्रकार हा ऑनलाईन चोरीच्या माध्यमातून सुरू असून एक प्रकारे हे सत्र जणू नवी मुंबईत चालू आहे. दिवसाला एक तरी चोरीच्या घटना नोंद केल्या जातात. मात्र या चोऱ्या रोखण्यासाठी नवी मुंबई पोलीस असमर्थ ठरले असून गुरुवारी नवी मुंबई पोलिसांनी स्वतःच नवी मुंबई पोलिसांच्या नावाने बनावट एक्स खाते सुरू केलेल्या व्यक्तीविरोधात सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविला आहे. त्यामुळेच ऑनलाईन चोर हे पोलिसांवर शिरजोर झाल्याचे चित्र आहे. नवी मुंबई महाराष्ट्रातला एक असा परिसर आहे ज्याला आधुनिकतेची कास लाभली आहे आणि पोलीस दल देखील यापासून लांब नाही. नवी मुंबई पोलीस दलाचे परिवर्तन काळानुरूप आधुनिक पोलीस दलात करण्यासाठी पोलीस आयुक्तांनी कंबर कसली आहे. यासाठी पोलीस आयुक्त यांनी काही महाविद्यालयांमधील सायबर सुरक्षा विषयांच्या प्राध्यापकांच्या माध्यमातून पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचे शिकवणी वर्ग सुरू करण्याचा प्रयोग केला. प्रत्येक पोलीस ठाण्यात किमान 2 तरी अधिकारी आणि 4 कर्मचाऱ्यांना सायबर सुरक्षेचं ज्ञान असणे हा नवा प्रयोग नवी मुंबईत पहिल्यांदाच करण्यात येत आहे. नवी मुंबई पोलीस दलाला आयुक्त यांच्या काळात पहिल्यांदा सायबर सेल मध्यवर्ती पोलीस ठाणे सुरू झाले. वर्षभरात नवी मुंबईत या सायबर पोलीस ठाण्यात सुद्धा ऑनलाईन चोरी व अपहाराचे 221 गुन्हे दाखल आहेत. मोठमोठ्या उद्योगपती किंवा नामांकित व्यक्तीच्या नावाने ही चोरी भामट्यांकडून केली जाते. गुरुवारी सायबर सुरक्षा पोलीस ठाण्यात पोलिसांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये मागील 4 वर्षांपासून एका अनोळखी भामट्याने एक्स या ॲपवर नवी मुंबई पोलीस दलाचे आणि पोलीस आयुक्तांच्या नावाचे बनावट खाते सुरू केल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. तसेच या भामट्याने इंस्टाग्रामवर देखील नवी मुंबई पोलीस दलाच्या नावाने बनावट खाते सुरू केले. म्हणजे किती धक्कादायक गोष्ट आहे की एवढ्या मोठ्या पदावरच्या व्यक्तींच्या नावे एक्स म्हणजे आधीचं ट्विटर या सोशल ॲपवर बनावट खाते सुरू केले आणि पोलिसांना लक्षात येईपर्यंत अनेक दिवस लोटून गेले. पोलिसांच्या सायबर सुरक्षा विभाग नियमितपणे समाज माध्यमांवरील विविध संकेतस्थळ आणि विविध समाज माध्यमांच्या ॲपवर पोलिसांच्या नावाने नागरिकांना फसवण्यासाठी अशी बनावट खाती सुरू आहेत का याचा आता मागोवा घेत आहेत. थोडक्यात काय, देर आहे दुरुस्त आहे असं म्हणायला वाव आहे. याचा मागोवा घेत असताना पोलिसांच्या सायबर विभागाला संबंधित खाती आढळल्याने पोलिसांनी स्वतःहून या प्रकरणी गुन्हा नोंदविला. या खात्यावर कोणत्याही नागरिकाची फसवणूक झाल्याची तक्रार पोलिसांकडे कोणी केली नव्हती अशी माहिती सायबर सुरक्षा विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी दिली आहे. आता हा भामटा पकडला जातो का, का केवळ ही तक्रार म्हणून एक नोंद राहते? पण ह्या सगळ्यांमधनं माणूस, सामान्य माणूस, गरीब माणूस किती धोक्यात राहतो हे देखील स्पष्ट होतंय. कारण पोलिसांकडे एवढे सगळे अधिकार असताना पोलिसांच्याच नावे जेव्हा बनावट खातं तयार होतं आणि सुदैवाने अजून तरी त्या बनावट खात्यामधून कोणाची फसवणूक झालेली नाही हे जरी खरं असलं तरी पोलिसांचाच फज्जा उडाल्याचे समोर आले आहेत. डेली जनमततर्फे आम्ही जो प्रश्न विचारला की नवी मुंबई पोलीस किंवा पोलीस दलच असुरक्षित असेल तर सामान्यांचं काय, या प्रश्नाला आपण सहमत असाल तर नक्कीच आम्हाला उत्तर द्या आणि Daily Janmat या चॅनलशी जोडून राहा. धन्यवाद.